लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सततच्या पावसामुळे शहरात साथीच्या आजारांचं थैमान सुरू झालं आहे. शहरात डेंग्यूचा उद्रेक सुरू असतानाच आता स्वाईन फ्लूनं पुन्हा डोकं वर काढलंय. त्यामुळे आरोग्य विभागाचीही चिंता वाढली आहे. सप्टेंबरच्या 26 दिवसात स्वाईन फ्लूचे 24 रुग्ण आढळून आलेले आहेत. स्वाईन फ्लूचा वाढता उद्रेक धोकादायक स्थितीत पोहोचल्यामुळे महानगरपालिकेचे मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी तातडीची बैठक घेत या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. पावसामुळे वातावरणात निर्माण झालेल्या गारव्यामुळे स्वाईन फ्लूचे रुग्ण वाढत असल्याचं चित्र आहे. जून महिन्यांपर्यंत शहरात स्वाईन फ्लूचे 70 रुग्ण होते. त्यात शहरातील 43 तर ग्रामीण भागातील 27 रुग्णांचा समावेश होता. डेंग्यूप्रमाणे जुलैपासून स्वाईन फ्लूचे रुग्ण वाढण्यास सुरुवात झाली आहे. जुलैत 50 तर ऑगस्ट महिन्यात 83 रुग्ण आढळून आले. तर डेंग्यूप्रमाणे स्वाईन फ्लूची काही लक्षणं आहेत. थंडी, ताप, सर्दी, खोकला, घसादुखी, अंगदुखी, उलटी, जुलाब अशी लक्षणं असल्यास डॉक्टरशी तातडीनं संपर्क साधावा, औषधोपचार घेण्याचा सल्ला वैद्यकीय विभागानं दिलेला आहे. स्वाईन फ्लू टाळण्यासाठी वारंवार हात धुवावेत, रुग्णांनी मास्क वापरावेत असे आवाहन वैद्यकीय विभागानं केलेले आहे. तर स्वाईन फ्लूची लक्षणं आढळल्यास रुग्णांनी तात्काळ नजीकच्या रुग्णालयात उपचार घ्यावेत. वातावरणातील बदलामुळे शहरात स्वाईन फ्लूची रुग्णसंख्या वाढल्याचं दिसतंय. रुग्णांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन महानगरपालिकेचे मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी केलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.